MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मनसेचा इशारा, वणीतील रेल्वे उड्डाणपुलाच्या कामामुळे वाहतूक ठप्प, मनसे करणार तीव्र आंदोलन. वणी शहरातून चंद्रपूर आणि आदिलाबादच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे मार्गावरील चिखलगाव आणि वरोरा रोड रेल्वे क्रॉसिंग जवळील रेल्वे उड्डाणपुलाच्या कामामुळे नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावं लागत आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष अंकुश बोढे यांनी तहसीलदारांना निवेदन देत तातडीने सर्व्हिस रोड तयार करण्याची मागणी केली आहे. येत्या 8 दिवसात काम सुरू न झाल्यास मनसे स्टाईल तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही बोढे यांनी दिला आहे.
किंवा एखादा रुग्ण असो, सर्वांना ह्या रोडचा त्रास होऊन राहिलेला आहे आणि ज्या एजन्सीने हे काम घेतलेलं आहे त्या एजन्सीचं या रोडकडे दुर्लक्ष आहे. तर माझी एक विनंती आहे त्या एजन्सीला की त्यांनी 2 दिवसामध्ये काय करता येते या रोडसाठी करावं, नाही तर मनसे स्टाईलमध्ये मोठं आंदोलन करेल.
बरोबर, बसच जाते. बाकी सर्व काही एखाद्याला सर्वांनाच त्रास आहे ना.
मनसे शहर अध्यक्ष वणीकडून देण्यात येत आहे.